नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गेल्या काही महिन्यांपासून निवडणूक प्रक्रियेवरती आक्षेप घेतले जात आहेत. प्रामुख्याने काँग्रेस चे जे नेते आहेत आणि विरोधी पक्ष नेते जे आहेत लोकसभेतले राहुल गांधी यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये आक्षेप घेतले गेलेले आहेत. तशा पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत आणि त्यातून निवडणूक यादीमध्ये जे घोटाळे आहेत ते त्यांनी बाहेर काढलेले आहेत आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील विरोधी पक्ष जो आहे तो ह्या सगळ्या मुद्द्याला घेऊन आक्रमक झालेला आहे. ही आक्रमकता इतकी वाढलेली आहे की आता विरोधी पक्ष थेट रस्त्यावर उतरणार आहे. 1 नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये एक मोठा मोर्चा निघतोय. त्या मोर्चाच्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ता sachin sawant सर आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुक मध्ये स्वागत करतो. सावंत सर, 1 तारखेला मोर्चा आहे, काय तयारी आहे मोर्चाची?
नाही, आजच आम्ही या मोर्चाच्या संदर्भामध्ये मुंबईचे पोलीस आयुक्त त्यांच्याशी भेट घेतली, सगळे पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि तो कसा रूट असणार आहे त्याच्या संदर्भामध्ये कुठली संदिग्धता नको या दृष्टिकोनातून तिथे चर्चा केलेली आहे आणि बऱ्यापैकी त्याचं नियोजन झालेलं आहे. आता सर्व पक्षांनी आवाहन पण केलेलं आहे. हा काही सर्व पक्षीय मोर्चा आहे, हा काही म्हणजे एका विरोधी पक्षाचा नाही, सर्व विरोधी पक्ष त्या ठिकाणी असणार आहेत अशी अपेक्षा आहे आणि सगळ्यांचाच पाठिंबा त्या ठिकाणी असल्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी देखील या मोर्चाला होईल. कारण ही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्हाला नुसतं कार्यकर्तेच दिसणार नाही तर जनताही दिसेल अशा तऱ्हेची अपेक्षा आहे. पण हा अत्यंत लोकांशी संबंधित असा विषय आहे. मतदानाचा अधिकार हा सगळ्यात महत्वाचा लोकशाहीचा आधार असतो. प्रत्येकाला ते मतदानाचा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि त्याचीच जर चोरी होत असेल तर यापेक्षा वाईट गोष्ट कुठली असणार नाही. आणि या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनीच या मोर्चाला यावं, जनतेनं यावं अशा तऱ्हेचे आम्ही आवाहन देखील करतो आणि अपेक्षाही ठेवतो.
पण हे मोर्चा काढायला म्हणजे रस्त्यावर उतरायला उशीर झालाय का? कारण लोकसभेच्या निवडणुका होऊन 1 वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे. त्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका होऊन पण आता जवळपास 1 वर्ष होईल, तो उशीर झालाय का या सगळ्या विरोधाला?
नाही, लक्षात घ्या, ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकांची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया काय असते म्हणजे खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर विधानसभा निवडणुकीचीच यादी, मतदार यादी जी शेवटची विधानसभा झाली तीच त्यांनी गृहीत धरली पाहिजे आणि त्याच्यावरतीच निवडणुका झाल्या पाहिजे. प्रश्न असा आहे की यांनी ती तारीख न ठेवता म्हणजे 30 ऑक्टोबर 2024 ही तारीख न ठेवता 1 जुलैपर्यंत नेली आणि 1 जुलै का नेली? आता नोव्हेंबरच्या नंतर निवडणूक आहे, मग 1 नोव्हेंबर का नाही? याचंही उत्तर राज्य निवडणूक आयोग देत नाही. दुसरीकडे जे राहुल गांधीजींनी संपूर्ण देशाच्या समोर जे चित्र आणलं आणि कशा पद्धतीने वोट चोरी होते, मला असं वाटतं की प्रत्येक भारताच्या नागरिकाच्या डोळ्यामध्ये अंजन घातलं गेलंय त्याच्यातनं. आणि त्यांनी महाराष्ट्राचे उदाहरण दिलं आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाला होता जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये. तुम्ही लक्षात घ्या की लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक याच्या 5 महिन्यामध्ये जवळपास 41 लाख मतदार या ठिकाणी वाढले. ते अनप्रेसिडेंटेड म्हणजे अभूतपूर्व आहे. आणि त्याच्यातही जेव्हा निवडणूक जाहीर झाली 15 ऑक्टोबरला, त्यानंतर 4 दिवसाची शेवटची मुदत दिली होती मतदार नोंदणीसाठी. त्या 4 दिवसामध्ये 6,55,709 मतदार वाढलेले आहेत. आणि ही तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की ही जी निवडणुकीची मतदार नोंदणीची प्रक्रिया ही 2024च्या जानेवारीच्या 1 तारखेपासून चालू आहे. पहिला SIR लोकसभेच्या आधीचा झाला, त्यानंतर मतदार नोंदणी चालू होती, नंतर विधानसभेचा SIR झाला, त्याच्यानंतर नोंदणी चालू होती. एवढी नोंदणीची प्रक्रिया पूर्ण वर्षभर चालू असताना 4 दिवसामध्ये 6.5 लाखापेक्षा जास्त लोक मतदान कसं वाढेल? आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी पाहतोय आपण, जसं राजुरा मतदारसंघ असेल किंवा इथे दुबार नोंदणीचा विषय असेल, 0 नंबरची घरं असेल, बापाचं नाव पत्ता नाही, एका घरामध्ये अनेक लोक आहेत. म्हणजे ही आपल्या वसईच्या त्या महिलेचंही नाव, त्या सुषमा गुप्ताचं 6-6 ठिकाणी नाव. ते हे सगळे जे काही मुद्दे आहेत ते आम्ही निवडणूक आयोगासमोर मांडले की बाबा या विधानसभा निवडणुकीच्या मधले यादी जी आहे तीच घोळयुक्त आहे, तीच यादी तुम्ही नेताय 1 जुलै पर्यंत नेताय. बरं, ती जी यादी आहे ती यादी आम्हाला पाहायलाही मिळाली नाही, अद्याप नाही दिलेली आहे. म्हणजे ती यादी आम्हाला शेवटी दाखवली जाईल स्थान. आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना म्हटलं की बाबा यामध्ये मध्ये घोळ आहे, ते दुरुस्त कोण करणार, कारण आम्हाला तर माहिती नाहीये. जी यादी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला दिली जाते तीच प्रक्रिया इकडे का नाही राबवली जात आहे? तुम्ही थेट मतदार यादी देणार आहात आणि त्याचं डिव्हिजन करणार तुम्ही वॉर्डमध्ये, तुम्ही तेवढंच म्हणताय. राज्य निवडणूक आयोग म्हणतं आम्हाला त्याच्यामधले कुठलेही आक्षेप, मतदार योग्य आहे का अयोग्य आहे, त्याच्यामध्ये काही चुका आहे, तो करण्याचा अधिकार नाही.
बरोबर.
मग आहे कोणाचा अधिकार? केंद्रीय निवडणूक आयोग म्हणतं की आमचा त्याच्या या प्रक्रियेमध्ये सहभाग नाही, यांनी यादी मागितली आम्ही दिली. मग यामध्ये जर घोळ असेल तर त्याचं निराकरण केलं जात नाही आणि घोळयुक्त यादी दिली जाते. हा तर लोकशाहीवरती घालाच झाला आणि विरोधकांना त्याच्यावरती आक्षेप घ्यायला संधीही नाही. त्यामुळे हे सगळा प्रकार जो आहे तो अत्यंत असहनीय तर आहेच, परंतु लोकशाहीला मारक आहे. आणि त्यामुळे आम्ही राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे जे मुख्य अधिकारी आहेत तिथे त्यांची भेट घेऊन ह्याच गोष्टी सांगितल्या की जर या यादीमध्ये घोळ आहेत, आणि आता फक्त आम्ही म्हणत नाहीयेत, भारतीय जनता पक्षाचे मंत्री देखील म्हणतात थोडेफार घोळ असतील तर चालेल, काय फरक पडतो, म्हणजे ह्याचा अर्थ काय? आणि महायुतीमधले इतरही जे शिवसेनेमधले किती आमदार आहेत, एकाने सांगितलं 20,000 बाहेर आणले मी, दुसरं म्हणतं की एक बुलढाण्यामध्ये 1 लाख, ते संजय गायकवाड म्हणतात 1 लाखापेक्षा जास्त घोळ आहेत. मग तुमचेच लोक पण म्हणतायत तर तुम्हाला का ही घोळयुक्त यादी पाहिजे का? तुम्ही घोळ केलेत म्हणून पाहिजे का?
त्यामुळे ह्या दृष्टिकोनातून आम्ही राज्य निवडणूक आयोगाला सांगितलं की बाबा आम्हाला ह्याचं निराकरण करायला संधी द्या, तुम्ही देत नाही. केंद्रीय निवडणूक आयोग म्हणतं की आमचा ह्याच्याशी संबंध नाही. खऱ्या अर्थानं जर यांना उपाय काढायचा असता तर त्यांनी ही यादी जी काही 1 जुलैची असेल ती दाखवली असती आणि त्यानंतर एक 15 दिवसाचा महिन्याभराचा टाइम दिला असता की तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे ती यादी घेऊन जा, त्याच्यामधले चुका दाखवा, त्याचं निराकरण करून घ्या आणि त्यानंतर जी अंतिम स्वरूपामध्ये जी यादी झाली असेल ती यादी आम्हाला निवडणुकीला आम्ही वापरू. पण हे देखील करायचं नाही, हात वरती करायचे. आणि म्हणून आम्हाला दुसरा काही मार्ग नाही, आम्ही लोकांसमोर जाणं, ही वोट चोरीचं जे काही कारस्थान आहे ते उघडं पाडणं, एवढाच आमच्याकडे हा उपाय आहे.
जोपर्यंत निवडणूक यादी म्हणजे मतदारांची यादी जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, अशी भूमिका जी आहे ती महाविकास आघाडी म्हणून देखील आणि विरोधी पक्ष म्हणून देखील तुम्ही घेतलेली आहे. मग एका बाजूला तुम्ही बिहारमध्ये जे SIR झालं त्याला तुम्ही विरोध केला बिहारमध्ये की 65 लाख मतदार जे आहेत ते वगळले गेले, त्यांची नावं काढली गेली, आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही भूमिका घेताय की यादी स्वच्छ करा. म्हणजे नेमकी भूमिका काय आहे तुमची?
असं आहे नाही, या दोन वेगवेगळ्या भूमिका नाही आहेत.
दोन वेगवेगळ्या भूमिका वाटत नाहीत का?
पहिली गोष्ट अशी की आदर्श यादी असावी, मतदार यादी ही त्या लोकशाहीच्या या अत्यंत महत्वाच्या प्रक्रियेमधला भाग आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये यामध्ये घोळ होते हे निश्चितपणे त्या ठिकाणी म्हणजे समोर आलं होतं. निवडणूक आयोगाने ही प्रक्रिया राबवली पाहिजे होती आणि आम्हाला संधी दिली पाहिजे होती की तुमचे काय आक्षेप आहेत ते त्या ठिकाणी घेऊन या, आम्ही त्याचं निराकरण करतो. आता SIR प्रक्रियेमध्ये ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक अनेक लोकांचं नाव डिलीट केलं गेलं. तुम्ही लक्षात घ्या, बिहारचं सांगतो मी.
बिहारमधलं बरं.
बिहारमध्ये कसं आहे की SIR ची प्रक्रिया ज्या वेळेला असते, जवळपास जेव्हा निवडणुकांच्या आधी ही स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन आहे. निवडणुकीच्या आधी जे घेतलं जातं 1.5-2 महिन्याआधी ते सिम्पल रिव्हिजन असतं. ही निवडणूक आयोगाची प्रक्रिया आहे. स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन जे आहे ते जवळपास 2 वर्ष आधी घेतलं जातं निवडणुकीच्या, आणि ते घेण्याचं ती एक प्रक्रिया आहे. परंतु ह्याने आयत्या वेळेला 3-4 महिन्याच्या अगोदर ही प्रक्रिया केली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने देखील यांना का झापलं, कारण यामध्ये अनेक कार्ड, आधार कार्डाचं देखील त्याच्यामध्ये जे आवश्यकता होती ती देखील ते घेत नव्हते. ते म्हणत होते ही आम्ही आमच्याच पद्धतीने घेणार. पण नागरिकत्वाची एके ठिकाणी यांचं म्हणणं होतं की आम्ही घुसखोरांना काढतोय नागरिकत्वाच्या नावानं. नागरिकत्व ठरवण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचा नाही आहे. त्यामुळे ह्यांच्या ज्या भूमिका होत्या त्या संदिग्ध होत्या आणि त्या सर्वोच्च न्यायालयाने देखील त्याच्यावरती टीका केलेली आहे. आणि ही यादी जी डिलीट केलेली नावं कोणती आहेत ती जाहीर करायला ते देखील ते तयार नव्हते. त्यामुळे हे सगळं जे प्रकार होता तो मुद्दामून त्यामधले जी नावं, जे मतदार आहेत ज्यांनी जे इंडिया आघाडीला किंवा त्या ठिकाणी आरजेडी आणि काँग्रेसचं गठबंधन आहे त्यांना मतदान देतील अशा तऱ्हेच्या विशिष्ट लोकांना बाजूला काढून टाकायचं, हाच त्याच्यामागचा उद्देश होता. आणि हे काही संगनमत आता भारतीय जनता पक्ष आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचं दडून राहिलेलं नाही. 65 लाखामधले आता अनेक त्या ठिकाणी गोष्टी येत आहेत, समोर येत आहेत की कशा पद्धतीने हे चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. त्यामुळे गावच्या गाव वगळण्यात आलेली आहेत, हे देखील त्या ठिकाणी चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या दोन वेगळ्या गोष्टी आहेत आणि आपल्याला लक्षात आलं पाहिजे की वगळण्याची प्रक्रिया देखील ती योग्य असली पाहिजे. म्हणजे जर खरोखरच दुबार त्या ठिकाणी या नावं आहेत अशीच वगळली गेली पाहिजेत, पण तुम्हाला पाहिजे, तुम्हाला मतदान करणार नाहीत म्हणून वगळणं हा भाग वेगळा. दुसरीकडे इकडे जे आहे इथे घोळ ठेवलेले आहेत, मग हे घोळ काढणार कोण? विरोधी पक्षांना संधी दिली पाहिजे. ही खऱ्या अर्थानं लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या वेळेला जी प्रक्रिया राबवली जाते ती इथे राबवली गेली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
पण काल केंद्रीय निवडणूक आयोगाची एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी 12 राज्य डिक्लेअर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये ही SIR ची प्रक्रिया, जी प्रक्रिया बिहारमध्ये राबवली गेली तीच प्रक्रिया आता 12 राज्यांमध्ये लागू करणार आहे. नोव्हेंबर पासून ती प्रक्रिया सुरू होणार आहे. महाराष्ट्र त्याच्यामध्ये नाहीये. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सातत्याने तुम्ही ती भूमिका मांडताय, निवडणूक आयोगाच्या भेटी घेताय, तुमचे आक्षेप त्यांच्यासमोर मांडत आहात आणि तुम्ही सांगत आहात की यादी स्वच्छ करा, परंतु यादी स्वच्छ करण्याची जी प्रक्रिया आहे त्यातून महाराष्ट्र वगळला गेलेला
नाही, हे बघा, महाराष्ट्रामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहेत म्हणून कदाचित त्यांनी अशा तऱ्हेचा निर्णय घेतला असेल. स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन करण्याला आमची काही विरोध नाहीये. प्रश्न असा आहे की ती जी प्रक्रिया वर्षानुवर्ष आहे की ज्या वेळेला राज्याच्या निवडणूक असतात त्याच्या 2 वर्षाआधी ही प्रक्रिया घेतली पाहिजे. तुम्ही सगळी यादी नीट करावी.
घेतली पाहिजे.
तुम्ही जर आयत्या वेळेला बिहारच्या निवडणुकाला जाण्याच्या आधी जे असं कधीच झालेलं नाही तुम्ही घेता, त्यावेळेला त्याच्यामध्ये निश्चितपणे संशयाला जागा राहते की का करताय तुम्ही आता निवडणुका आहेत. जसं आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत म्हणून तुम्ही करत नाही, तसं बिहारमध्ये निवडणुका होत्या, तुम्ही केल्या नाही पाहिजे होत्या. एवढ्या सगळे लोक ज्या बिहारमधले तुम्ही लक्षात घ्या की बहुतांश लोक बाहेर असतात, तिथे तिथे अनेक महाराष्ट्रात गुजरातमध्ये सगळेजण म्हणजे जे काही मायग्रेशन तिथे मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे तसं असतं. त्याच्यामध्ये अशिक्षितपणाचा किती मोठा त्या ठिकाणी प्रभाव आहे की जे लोकांना माहिती देखील पडणार नाही शेवटपर्यंत की माझं मतदार यादीमधलं नाव का गाळलं.
नाव
त्यामुळे त्यांना संधी दिली पाहिजे. प्रत्येक जो या देशातला नागरिक आहे त्याला मतदानाचा अधिकार या संविधान दिलाय, तो अधिकार त्याला मिळाला पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. पण हे जे आयत्या वेळेला केलं जातं त्याच्यामध्ये ती भूमिका नसते. ही अमानवीय प्रक्रिया आहे, ती केवळ भाजपीय प्रक्रिया आहे म्हणून त्या ठिकाणी चालवली जाते. त्यामुळे इतर राज्यांमध्ये जिथे निवडणुका आता जवळ नाहीये तिथं तुम्ही करा ना, चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाहीये आमची. प्रश्न असा आहे की या प्रक्रियेच्या मागे राजकारण आणून देऊ नका. निवडणूक आयोगानं अंपायरची भूमिका राबवली पाहिजे आणि त्यांना निष्पक्ष राहिलं पाहिजे. इथं पक्षपात सरळ सरळ केला जातोय दिसतंय.
त्यामुळे आमचा आक्षेप येतो.
बरोबर. सुप्रीम कोर्टाने जे आदेश निर्देश दिले होते त्या निर्देशामध्ये असं देखील म्हटलं होतं की 12व्या नंबरचा डॉक्युमेंट म्हणून तुम्ही आधार कार्डला मान्यता द्या, परंतु काल केंद्रीय निवडणूक आयोगाचे जे मुख्य आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं की आधार हा काही नागरिकत्वाचा पुरावा नाहीये. म्हणजे सुप्रीम कोर्टाचं देखील निवडणूक आयोग ऐकत नाहीये, त्यांना देखील फाट्यावर मारण्याचं काम चालू आहे.
हेच तर चाललंय ना. तुम्ही म्हणजे निवडणूक आयोग हा सर्वोच्च न्यायालयाच्या अधीन नाही, तो भाजपच्या अधीन झालेला आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही पाहताय की कशा पद्धतीनं राहुल गांधीजींनी ज्या वेळेला त्या ठिकाणी जे काही पुराव्यासही दिलं त्याच्यावरती स्वतःहून जी भूमिका घेतली पाहिजे होती त्याच्याऐवजी राहुल गांधींना सांगते तुम्ही ॲफिडेव्हिट द्या, आमच्याकडे आलं तरच तक्रार घेऊ. का करताय तसं? कारण तुमच्या त्या ठिकाणी एकंदर प्रक्रियेमध्ये तुम्ही काळबेरा आणलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालय म्हटल्यानंतर तुम्ही आधार कार्ड, तुम्ही कोण आलात आणि नागरिकत्व ठरवण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला कधीपासून आला? त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणे हे जे काही चाललेलं आहे ते भारतीय जनता पक्षाच्या अधीन असलेल्या या निवडणूक आयोगाच्या मुळे झालेलं आहे.
बरोबर.
त्यांनी ही प्रक्रिया देखील बदलली. निवडणूक आयोगाची नेमणूक म्हणजे जे आयुक्त असतात त्यांची नेमणुकीची, त्यांनी आता गृहमंत्री आणि पंतप्रधान दोन आणि विरोधी पक्षनेता, पूर्वी त्याच्यामध्ये चीफ जस्टिस असायचं, तुम्ही सरकारचे दोन व्यक्ती आणि विरोधी पक्षाचा एक व्यक्ती, त्यामुळे सरकारला जे पाहिजे त्यांनाच ते दिलं जात आहे.
विरोधी पक्ष.
हे जे आलेले आहेत ज्ञानेश कुमार हे तशाच पद्धतीने आलेले आहेत. त्यामुळे त्यांना आपल्या ताटाखालचं मांजर पाहिजे आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही हायजॅक करायची आहे, त्यासाठी निवडणूक आयोग मदत करते, असाच आमचा त्या ठिकाणी आरोप आहे.
आता उद्याचा जो मोर्चा आहे आपला 1 तारखेचा, तर त्या मोर्चानंतर काय फरक पडेल निवडणूक आयोगामध्ये, ते काय सुधारणा करतील अशी अपेक्षा आहे? म्हणजे अपेक्षा तर निश्चितच असणार आहे, परंतु काय शक्य खरंच ते कसं करतील?
नाही, आता आमची तर काही फार अपेक्षा याच्याकडे राहिलेली नाही. लोकशाहीमध्ये ही म्हणजे लोकांचं राज्य असतं, लोकांनी चालवलेलं, त्यामुळे लोकांच्या राज्यामध्ये लोकांकडे चाललो आहोत आम्ही आणि हा प्रश्न जनतेसमोरच मांडतो आहोत की बाबा हे चाललेलं आहे, तुमचे डोळे उघडा, आम्ही जे करत आहोत ते आमच्या वैयक्तिक हितासाठी नाही, राजकीय हितासाठी नाही, तर लोकशाही वाचवण्यासाठी आहे. आणि भारतीय जनता पक्ष लोकशाहीची संपूर्ण विटंबना करते. इथे जसं ते द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं दुःशासन आणि दुर्योधनाने, तशाच पद्धतीनं भाजपचे नेते आता लोकशाहीचं वस्त्रहरण करतायत. त्यामुळे हे थांबवण्याची प्रक्रिया जी आहे ती आता जनतारूपी कृष्णच करेल असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.
बरं, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला. खरं तर संविधान असं सांगतं की भारताचे नागरिक मिळून सरकार ठरवणार, परंतु आता सरकार जे आहे ते नागरिक कोण हे ठरवण्यात या सगळ्या गोष्टी पोहोचलेल्या आहेत. उद्याचा जो मोर्चा आहे 1 तारखेचा, त्या मोर्चानंतर निवडणूक आयोग आपल्या कामामध्ये सुधारणा करणार का? आणि जसं विरोधी पक्षाची भूमिका राहिलेली आहे की जोपर्यंत यादी स्वच्छ होणार नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक घेऊ नका, ह्यावरती निवडणूक आयोग काय करतंय हे बघण्यासारखं राहील. तुर्तास आपण इथेच थांबूया. सावंत सरांचं पुन्हा एकदा आभार. धन्यवाद सर.